अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला खूप जणांना गुरुमंत्र किंवा महाराजांचं गुरुपद घ्यायला नाही जमलं, सुतक असेल, वृद्धी असेल, काही प्रॉब्लेम असेल, त्याच्यामुळं काल जर नाही जमलं तर त्यांनी परत कधी घ्यावं, गुरुपद महाराजांचं कधी घ्यावं त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आणि गुरुपद घेतलं म्हणजे झालं का, गुरुपद महाराजांना आपण गुरु केलं म्हणजे आपण मोकळं झालो का, त्याच्याबद्दल आज मी माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. ज्यांना कोणाला सुतक पडला असेल, वृद्धी पडली असेल, काल गुरुपौर्णिमेचा उत्सव खूप छान झाला, खूप जणांनी गुरुपूजन केलं, गुरुपादुका पूजन केलं असेल, गुरुपद घेतला असेल, जे नवीन असेल त्यांनी महाराजांना गुरु केले असेल, कोणी देहधारींना गुरु केला असेल, सगळ्या गोष्टी झाल्या. पण काही जणांना जमलं नसेल, सुतक असेल, वृद्धी असेल, महिलांचे काही प्रॉब्लेम असेल, मग त्यांनी गुरुपद कधी घ्यायचं? तुम्ही तुमचे जर कोणाला सुतक असेल तर दहा तेरा दिवस झाल्यानंतर गुरुपद घ्यावं, ज्यांना सुतक असेल त्यांना, ज्यांना वृद्धी असेल त्यांनी दहा दिवसानंतर घ्यावं पुढं. आणि महिलांचे काही प्रॉब्लेम असेल चार पाच दिवसानंतर, पाच सहा दिवसानंतर तुम्ही घरच्या घरी गुरुपद घेऊ शकता, कारण की आता कुठंच तुम्हाला अवेलेबल होणार नाही. घरी फोटोवर किंवा मूर्तीवर गुरुपद तुम्ही घेऊ शकता, पण गुरुपद घ्यावं, पाच सहा दिवसाने घ्या, सहा दिवसाने घ्या, सात दिवसाने घ्या, तुमचं जसं जसं टाइम संपेल त्याप्रमाणे प्रत्येकाने गुरुपद घ्यावं. गुरुपद कोणी घ्यावं? जे लहान असेल त्यांनी घ्यावं, मोठे असेल त्यांनी घ्यावं, कोणीही गुरुपद घ्यावं. महाराजांना तीन पळ्या पाणी टाकायचं, महाराजांना विनंती करायची, नारळ ठेवायचं, विनंती करायची की महाराज तुम्ही आजपासून आम्ही आमचं जे गुरुपद आहे तुम्ही स्वीकारावं आणि आपण गुरुपद घेतलं म्हणजे झालं. असं आहे का? म्हणजे आपण काही जग जिंकलं का? नाही. गुरुपद घेतलं म्हणजे आपण महाराजांच्या जी सेवा आहे ती सेवा आपण रोज करायला पाहिजे. आपण जर सेवा नाही केली, गुरुपद घेताना खूप जण म्हटले की मी रोज अकरा माळी करल, मी रोज स्वामी चरित्र वाचेल तीन अध्याय, नवीन नवीन सगळेजण करता, नंतर कोणीही करत नाही, जीवावर येतं. तो म्हणला कोण महाराज कोण बघणार आहे, आपण कोणाला कमिटेड आहे किंवा आपण महाराज थोडे हे करणार आहे. पण लक्षात ठेवा, तुम्ही महाराजांना शब्द दिलेला आहे की मी अकरा माळी जप करेल, स्वामी चरित्र वाचेल. नुसतं गुरुपद घेऊन काही होत नाही.
खूप जण असंच करतात, मग यांना गुरु करा, त्यांना गुरु करा, सगळ्यांना गुरु करा, पण सेवा कोण करणार आहे? म्हणून रोज आपण जर सेवा नाही केली तर तुमच्या गुरूंना सेवा करावी लागते, लक्षात ठेवा. ही गोष्ट लक्षात ठेवा सगळ्यांनी. तुम्ही जर सेवा नाही केली तर ती सेवा तुमच्या गुरूंना त्रास होतो त्याचा. म्हणजे तुम्हाला गुरूंना त्रास द्यायचा आहे का तुम्हाला स्वतः सेवा करायची ते लक्षात ठेवा. नुसतं दिखावासाठी गुरुमंत्र किंवा गुरुपद घेऊ नका. ज्यांनी घेतला असेल ते घेतलं, आता आता याच्या पुढं आज पहिला दिवस आहे. प्रत्येकाने रोज न चुकता प्रत्येक जण दोन टाइम जेवण करतो, मोबाईल बघतं, टीव्ही बघतं, गप्पा मारतं, सगळ्या गोष्टी करतं. तसंच तुम्ही गुरुमंत्र घेतल्यानंतर रोज अकरा माळी जप झाला पाहिजे. अकरा मग काही काही जण <coughs> असे आहे की अकरा माळी जप झाल्याशिवाय पाणी पण पित नाही, अकरा माळी जप झाल्याशिवाय जेवण पण करत नाही. ज्यांना बीपी शुगर असेल त्यांनी ठीक आहे, बाकीच्यांसाठी आपण एकनिष्ठ पाहिजे महाराजांसोबत. आपल्याला बघणारं कोण नाही, तुम्हाला रोज येऊन म्हणणार नाही भाऊ अकरा माळी झाले का, असं कोण विचारणार आहे का? नाही विचारणार कोणी. रोज अकरा माळी जप आपला झाला पाहिजे. तो अकरा माळी जप तुम्ही तीन टप्प्यात करा, काही प्रॉब्लेम नाही. खूप जणांना आता बरोबर आहे की खूप जण म्हणतात दादा लहान मुलं आहे, शाळा आहे, कॉलेज आहे, <clears throat> काम आहे, सगळ्या गोष्टी आहे, प्रपंच आहे. प्रपंच करून परमार्थ करायचा. अकरा माळी एका बैठकीत नाही होत ना, सकाळी तीन माळी घ्या, तीन तीन माळी करा, चार चार माळी करा, काही प्रॉब्लेम नाही. सकाळी चार माळी करा, दुपारी चार माळी, संध्याकाळी चार माळी, किंवा नाही जमलं तुम्हाला सकाळी रात्री करा बसून. तुम्हाला दिवसभरात दिवसभरात आपल्याकडे चोवीस तास असतात. रात्री बारा पासून तर सकाळी आपण समजा सहा वाजता पाच वाजता उठत असेल, सकाळी सहा वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याकडे वेळ आहे. ह्या वेळेमध्ये आपण तीन अध्याय अकरा माळी करायला पाहिजे. तुम्ही म्हणणार मग या तीन अध्याय अकरा माळीमध्ये यांचं महत्व काय? तीन अध्याय आणि अकरा माळी जर आपण रोजच्या रोज केल्या तर जशी आपली जप संख्या वाढेल तसं आपल्या भोवती एक प्रकारचा गुरूंचं कवच निर्माण होत असतं, लक्षात ठेवा. स्वामी चरित्राचे तीनच अध्याय का बरं वाचायचे? कारण की त्या स्वामी चरित्रामध्ये एकवीस अध्याय आहेत टोटल, त्याच्यामध्ये तीन तीन अध्याय वाचल्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र आता पण सध्या घडतंय. बघितलं ना आपण, असे भोंदू बाबा हे आता पण आहे, स्वामी चरित्र आता पण घडत आहे. म्हणून रोज स्वामी चरित्र वाचायला पाहिजे. आपण महाराजांचे सेवा आपण करतो, तर मग आपल्याला बाळाप्पा महाराज व्हायचंय का चोळप्पा महाराज व्हायचंय का सुंदराबाई व्हायचंय, हे आपण आपल्याला ठरवून घ्यायचं प्रत्येकाने. आपल्याला काय व्हायचंय? आपल्याला महाराजांचा दास व्हायचंय. आणि महाराजांना काय आवडतं? फक्त नामस्मरण.
तुम्हाला दिवसभरात कधीही, तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, रात्री करा, तुम्ही रात्री झोपायच्या अगोदर कधी करा, अकरा माळी जप प्रत्येकाने करावं. अकरा माळी जप एक सवय लावून घ्या. तुमची जपाची संख्या जसे जसे वाढत राहील तसे तसे हातातली रेषा बदलत राहील, कुंडलीमधली रेषा बदलत राहील आणि सगळ्या गोष्टी चेंज होत राहतील. उद्या मी एक व्हिडिओ करणार आहे, ती माझीच कुंडली तुम्हाला दाखवणार आहे की कुंडलीमधले दोष आहेत ते कसे कमी झाले, सेवेमुळे कमी होतात, कशाने होत. रोज नामस्मरण, जेवढं नामस्मरण आपण करतो तर आपले भौतिक अभौतिक हे जे असं सगळ्यांमध्ये कसं असतं, काम, क्रोध, मद, मोह हे प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला ह्या गोष्टी आहे. ह्या गोष्टीवर वचक पाहिजे, माणूस सुसाईड नाही पाहिजे, वचक पाहिजे. आपल्याला कसं कोणी बोललं आपल्याला बोलतो, आपल्यावर शांती पाहिजे, मन शांत पाहिजे, आपल्याला सगळ्या गोष्टी शांत पाहिजे. त्यासाठी काय करायचं, प्रत्येकाने नामस्मरण रोज वाढवा. नुसतं गुरुमंत्र घेतलं म्हणजे महाराजांना गुरु केलं म्हणजे सगळं जग जिंकलं असं नाहीये, स्टेटस ठेवलं म्हणजे झालं असं नाहीये. गुरुमंत्र आणि गुरूंची सेवा करणं हा भाग खूप वेगळा आहे. गुरूंना आपलं पूर्ण जीवन जरी अर्पण केलं तरी पण गुरूंची आपल्याला आशीर्वाद किंवा गुरूंचे उपकार आपण सोडू शकत नाही, लक्षात ठेवा. गुरूंचे उपकार आपण करू शकत नाही. आपल्या समोर जर देव उभा राहिले, गुरु उभा राहिले, सगळ्यात प्रथम आपल्याला गुरूंना पाया पडणं आहे, कारण की गुरूंच्या मार्गदर्शनानुसारच आपण सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणून गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा, तिन्ही देव आहे. पण जो व्यक्ती गुरूंची सेवा करतो, कोणत्याही गुरूंची सेवा करा. तुम्ही आता काल प्रत्येकाने गुरुमंत्र घेतला, देवधारी गुरु असेल, कोणी देवधारी गुरूंचा गुरुमंत्र घेतला, कोणी महाराजांचा गुरुमंत्र घेतला, तुम्ही ज्यांची गुरुमंत्र घेतला त्या व्यक्तीसोबत तुम्ही एकनिष्ठ राहा. त्या व्यक्तीला आपले हितगुज असेल, सुख असेल, दुःख असेल, त्या गुरूंना सांभाळा. तुमच्याकडे जे गुरु आहे त्या गुरूंना सांभाळलं पाहिजे. तुम्ही म्हणणार दादा सांभाळायचं म्हणजे काय करायचं, गुरु तुमच्या भरोश्यावर नाहीये. गुरूंची काळजी घ्या. गुरूंनी जे सांगितलं त्या गोष्टी आपण फॉलो करायला पाहिजे, ती सेवा करायला पाहिजे. आता मग महाराजांनी काय सांगितलं, अकरा माळी जप आणि तीन अध्याय हे रोज आपल्याकडून झालं पाहिजे. रोज कसं जेवण करतो आपण त्याप्रमाणे रोज सेवा झाली पाहिजे. सेवा झाल्याशिवाय जेवण नाही करायचं. ठाण करून घ्यायचं की निश्चय करून घ्यायचा. आपण जर कंटिन्यू केलं सेवा तर आपले दोष कमी होत असतात, आपल्याला नामस्मरणाची गोडी लागते. आणि आपण नऊ एक सव्वीस तारखेपासून सव्वीस जून पासून आपण जी सेवा केली त्याचा पण ते खूप जणांना इफेक्ट आलेला आहे, खूप जणांचे कामं झालेले आहे, खूप जणांना सेवा करायला मन लागलेलं आहे.
आणि आज रात्रीपासून आपण स्वामीचे आज रात्रीपासून आपण रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, कालभैरव अष्टक, महाराजांचं दहा मिनिटं जप आणि नवार्ण मंत्र ही सेवा आजपासून आपण रात्री साडेनऊ वाजता घेणार आहोत. आणि तारक मंत्र प्रत्येकाने काय करायचं, तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यावर हात ठेवून प्रत्येकाने हा मंत्र जे आहे ही सेवा प्रत्येकाने करावी. ह्या सेवेला प्रत्येकाने यावं ही मला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आजपासून आपण रामांची सेवा घेऊया, रामरक्षा घेऊया. जसं पाणीचं महत्व काय ते पण आपल्याला समजेल आणि कोणतीही बाधा या गोष्टीमध्ये होत नाही. सगळ्यांनी या गोष्टी कराव्या. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.